यानंतरची बातमी आहे ती राजकीय वर्तुळातून. ठाकरे गटाचे नेते Bhaskar Jadhav यांनी रामदास कदम यांच्यावर जोरदार टीका केली आहे. माझ्या नाचण्याबद्दल माझ्यावर अनेकदा टीका केल्या जातात, मात्र मी सांस्कृतिक कार्यक्रमात नाचतो, तुमच्यासारखा डान्सबारमध्ये नाचण्याची वेळ आपल्यावर आलेली नाही, अशी टीका Bhaskar Jadhav यांनी केली आहे.
गुहागरमधल्या आमच्या काही नेत्यांनी आणि आता सावलीबार जो गाजतोय त्या खेडच्या नेत्यांनी माझा उल्लेख नाचा म्हणून सातत्याने केला, गोमू म्हणून केला, त्याच्यामध्ये संकासुराचं पात्र असतं ते संकासूर पात्र केलं. मला कमीपणा नाही वाटला, पण ज्यांनी ज्यांनी माझ्यावर चेष्टा केली त्यातल्या एकाला मी सांगितलं की मी काय लेडीज बारमध्ये जात नाही आणि लेडीज बारमध्ये गेल्यानंतर माझी पावलं लटपटत नाही कोणाच्या तरी कमरेचा आधार घेण्याकरता. ज्यांनी मला नाचा नाचा म्हणून उल्लेख केला ते आता छमछम नाचे नाचे झाले आहेत. बाम लावे होते पण आता बाम लावून छम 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 नाचतायत आणि त्यातून पैसे काढतायत. हे आता जगासमोर आलं. धन्यवाद.